नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BG Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे लाडकी बहीण योजनेविषयी काही प्रश्न होते. फॉर्म भरताना चुकलेला तो एडिट करता येईल का, फॉर्म पुन्हा भरता येईल का, असे सर्व प्रश्न आपण आता स्टेप बाय स्टेप बघणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, फॉर्म चुकला, नवीन फॉर्म भरता येईल का किंवा त्याला एडिट करता येईल का? तर हो, फॉर्म भरताना नाव चुकलं, जन्मतारीख चुकली, काही जरी चूक झालेली असेल तर आता ॲपमध्ये एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. काळजी करायची अजिबात गरज नाही. तुमचं नाव जरी चुकलं असेल तर व्यवस्थित होणार, तुमचं डेट ऑफ बर्थ जरी चुकली असेल तर ती नीट होणार. तुम्ही फॉर्म घरी भरला असेल तरी पण तुम्ही फॉर्म पुन्हा भरू शकता, म्हणजे एडिट करू शकता. तुम्ही ऑनलाईन जाऊन जरी फॉर्म भरलेला असेल आणि भरणाऱ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याला पण एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, त्याला पण दुरुस्तीचं ऑप्शन आलेलं आहे. तर तुम्ही फॉर्म घरी भरलेला असेल तर तो एडिट कसा करायचा याचा व्हिडिओ मी सगळ्यात शेवटी दाखवणार आहे. ॲप कसं वापरायचं एडिट करताना ही सगळी माहिती मी तुम्हाला शेवटला देणार आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईन जाऊन भरला असेल आणि त्यात काही चूक झाली असेल तर तुम्ही आता परत जाऊन त्या ऑनलाईनवाल्याकडून चे सेतूवाले असेल, माय सेवा केंद्र असेल, सी एस सी असेल, यांच्याकडून चेंज करून घेऊ शकता. चला, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन झाला तरी पण पेंडिंग दाखवतो. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रत्येक जणाला हा प्रश्न पडलेला आहे. फॉर्म तर व्यवस्थित भरला पण पेंडिंग का दाखवतो? पेंडिंग दाखवतो याचं तुम्ही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. ते पेंडिंग केव्हा निघणार आहे? ज्यावेळेस अधिकारी लेवलला मीटिंग बसणार, त्याच्यात तुम्ही पात्र अपात्र ठरणार आणि त्यानंतर ते पेंडिंग तुम्ही पात्र जर असाल तर अप्रूव्ह होणार आणि जर अपात्र असेल तर रिजेक्ट होणार. तोपर्यंत तो फॉर्म पेंडिंग दाखवणार. काळजी करायची अजिबात गरज नाही. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, पेंडिंग दाखवलं म्हणजे असं नाही तुम्ही रिजेक्ट झाले किंवा तुमचा काही प्रॉब्लेम आहे फॉर्म भरताना, अजिबात नाही. तुम्ही काळजी करायची नाही. ज्यावेळेस तुमची छाननी होईल, पडताळणी होईल, त्यावेळेस तिथे अप्रूव्ह दिसेल. हा दुसरा प्रश्न मिटला. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, पैसे कधी येणार? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑनलाईन तर केलं, पेंडिंगचं समजलं ठीक आहे, दुरुस्तीचं आलं ठीक आहे, पण पैसे कधी येणार? तर शासनाचं असं धोरण आहे की कमीत कमी पंधरा ऑगस्टला ज्यांचे अप्रूव्हल झाले त्यांचे पैसे टाकायचे. ही शासनाच्या डोक्यामध्ये फिक्स झालेलं आहे. ही गोष्ट ही गोष्ट शासनाच्या डोक्यामध्ये फिक्स आहे, पंधरा ऑगस्टच्या दिवशी पैसे टाकायचे. परंतु जर समजा काही अप्रूव्हल व्हायला वेळ लागला, तर काही झालं तर मग ते आणखीन डेट वाढू शकते. पण प्राथमिक अशी माहिती मिळालेली आहे की कमीत कमी पंधरा ऑगस्टपर्यंत मागील दोन हप्ते किंवा तीन हप्ते टाकण्याची सरकारची तयारी आहे.
पंधरा ऑगस्टला येतील, काहींचे काहींचे नंतर येतील, पण पंधरा ऑगस्टला पैसे यायला सुरुवात होणार आहे. पात्र अपात्र जितके झालेले आहे पंधरा ऑगस्टच्या नंतर पेमेंट येणार आहे. इतकी माहिती, प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, राशनमध्ये नाव नाही. आता नवीन लग्न झालेलं आहे, राशनमध्ये नावच नाही. राशनमध्ये नाव नाही तर मग पतीचं राशन जोडलं चालेल का? किंवा पंधरा वर्ष जो आदिवासीचा म्हणजे पुरावा लागत होता, डोमिसियल लागत होता, त्या टी सी नाही तर मग राशन जोडलं चालेल का? पंधरा वर्ष झालेलं नाही, नवीन लग्न झालेलं आहे तर नाही, टी सी हीच लागणार तुम्हाला. तुमचं लग्न होऊन पंधरा वर्ष झालेलं नाही, त्या गावात तुमचा पंधरा वर्षाचा रहिवाशीचा पुरावा नाही, राशन कार्डमध्ये नाव आत्ता आलेलं आहे, मतदानमध्ये नाव आत्ता आलेलं आहे, त्या जागी तुम्हाला टी सी अपलोड करावाच लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की समजा तुमचं लग्न होऊन दोन चार महिने झाले, दोन चार महिने झालेले आणि तुम्ही म्हणता आमचं राशनमध्ये नाव नाही आणि इन्कमच्या जागेवरती आम्ही पतीचं राशन अपलोड करू का? आता काल परवा जे आर आला म्हणतात, असं म्हणतात की जर पतीचं नाव राशनमध्ये असेल तर तुमचं नाव नसलं तरी चालेल, परंतु माझ्या मते तुम्ही तुमच्या पतीचं उत्पन्न काढणं गरजेचंच आहे. उत्पन्न काढायला दोन ते तीन दिवस लागतात, तीन दिवसात उत्पन्न तुम्हाला मिळतं, त्याच्यामुळे उत्पन्न काढणं एवढं काही अवघड नाही, सोपं आहे. त्याला मतदान कार्ड, आधार कार्ड आणि एखादा पुरावा लागतो फक्त. मतदान कार्ड काढायचं आणि राशनच्या ऐवजी ते मतदान अपलोड करायचं, सगळ्यात सोपी पद्धत आहे. परंतु आता बरेच जण स्वयं घोषणापत्र वगैरे वगैरे जोडायला लागलेले आहेत, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल जास्त बोलणं ते जे आर मी वाचलेलं नाही. परंतु तुम्हाला सांगतो मी, जरी शासन म्हटलं असेल किंवा नसेल म्हटलं, परंतु आपण उत्पन्न जोडलं तर बेस्ट आहे. कारण की नवीन नवीन लग्न झालेलं राहतं, राशनमध्ये नाव ॲड केलेलं नसतं किंवा ॲड करायला दिलेलं असतं, परंतु राशन दुकानदारांना ॲड केलेलं नसतं. तोपर्यंत वाट पाहायची नाही, काही करायचं नाही. तीन दिवसाच्या आतमध्ये उत्पन्न आपल्याला मिळतं तहसीलचं. एक माय सेवा केंद्रावरती जायचं, उत्पन्न काढायचं म्हणून अप्लाय करून टाकायचं, ते उत्पन्न घ्यायचं आणि राशनच्या जागेवर जोडून टाकायचं, म्हणजे टेन्शन मिटून टाकायचं. कारण की योजना ही पंधराशे रुपये प्रति महिन्याची आहे, त्याच्यामुळे थोडं काळजीपूर्वक काम करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरला परंतु ऑफलाईन फॉर्म जमा करावाच लागेल का? तर मी जी माहिती घेतली त्या माहितीनुसार अंगणवाडीमध्ये फॉर्म जमा करावाच. त्याचं कारण असं आहे की जे पात्र अपात्र गाव लेवलवर ते ठरवणार आहे, ते फॉर्म अंगणवाडी सेविका त्यांच्या विभागाकडे जमा करणार आहे आणि त्या फॉर्मनुसार एखादी व्यक्ती अपात्र असण्याचा अंदाज आहे तर तो फॉर्म काढला जाणार, त्याची पडताळणी केली जाणार आणि मग ठरवलं जाणार ही व्यक्ती पात्र आहे किंवा अपात्र आहे. आता ती समिती गठन केलेली आहे शासनानं, त्या समितीत कोणकोणते अधिकारी राहणार आहे ते सगळी माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ते अधिकारी तिथे बसणार आणि तुमचा फॉर्म आला समजा ऑनलाईन फॉर्म आहे आणि तुम्हाला आता त्यांना पात्र करायचं का अपात्र करायचं ती समिती तिथं बसलेली आहे आणि त्यांना काहीतरी तुमच्यावरती डाऊट असला तर तो फॉर्म ऑफलाईन फॉर्म घेणार आणि ऑफलाईन फॉर्मवर तो तुमचं सगळे चेक करणार. मग ते राशन कार्ड असेल, तुमची टी सी असेल किंवा तुमचं काय असेल ते असेल, हे सगळे चेक होणार. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन जरी केलं असेल तर काय होतं, तुम्ही एक ऑफलाईन फॉर्म अंगणवाडीत दिल्याने काहीही होत नाही. त्यामुळे तुम्ही फॉर्म देऊन टाका, तुम्ही जास्त डोकं लावायचंच नाही. फॉर्म धरायचा अंगणवाडीत नेऊन द्यायचा, सगळ्यात सोपं. हा प्रश्न मिटलेला आहे. ऑनलाईन फॉर्म भरला तरी ऑफलाईन द्यायचा का, तर हो द्यायचाच. आत्ता मी तुम्हाला ते आदिवास प्रमाणपत्राबद्दल बोललो. आदिवास प्रमाणपत्राच्या जागी पिवळं राशन कार्ड किंवा केशरी राशन कार्ड चालन का, तर चालतं. केव्हा, जेव्हा तुम्ही ह्या गावात येऊन पंधरा वर्ष झाले तेव्हा. जर तुम्हाला पंधरा वर्ष या गावामध्ये येऊन झाले नाही तर तुम्हाला आदिवास प्रमाणपत्राच्या ऐवजी टी सी टी सी किंवा आदिवास प्रमाणपत्रच लागणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा विषय संपला. त्याच्यानंतर जॉईंट खाते चालेल का? मित्रांनो सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्हाला सांगतो मी, जॉईंट खात्याच्या नादी लागायचं नाही. कधी कधी काय होतं, जॉईंट अकाउंट मुलासोबत राहतं, पतीसोबत राहतं, कधी कोणचं आधार लिंक राहतं, कधी कोणचं राहतं. त्याच्यामुळं सरळ जायचं पोस्ट अकाउंट, पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पाच मिनिटात अकाउंट भेटतं. किती मिनिटात? पाच मिनिटात. ते पण मॅपिंग बिपिंग करून सगळं, आधार मॅपिंग करून तुमच्या आधारला ते अकाउंट ऑटोमॅटिक लिंक असतं. पोस्टसारखं बेस्ट कोणतीच बँक नाही, सगळ्यात सोपी बँक. आधार कार्ड, दोन फोटो, पॅन कार्ड, बस विषय संपला. पाच मिनिटात अकाउंट तुमच्या हातात, तुमचा आधार मॅपिंग झालेलं, तुमचे थेट पैसे डीबीटी मार्फत पैसे येऊ द्या, कोण कशाच्या मार्फत येऊ द्या, थेट तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जाते. म्हणजे तुम्हाला काळजी करायची अत्यंत गरज नाही. आणि जॉईंट अकाउंट वापरूच नका ना. दहा मिनिटं जाऊ त्या पोस्ट ऑफिसला जा, पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करून घ्या. सगळ्यात सोपी पद्धत आहे. पोस्टमध्ये ऑफिस पोस्ट अकाउंट ओपन केलं तर तुम्ही व्यवहार पण करू शकता. त्याचं फोनपे चालू होतं, त्याचं सगळं सगळं चालू होतं. त्यांचं स्पेशल ॲप पण आहे, ज्यांना आपण क्यू आर करून स्कॅन करून फोनपे, गुगल पे सगळे करता येतं. त्याच्यामुळे पोस्टाचं अकाउंट उघडून घ्या, जॉईंट अकाउंट वापरू नका. आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पी एम किसान लाभ जो घेतो, पी एम किसानची जी महिला, जी भगिनी लाभ घेते ती या योजनेस पात्र आहे का? तर लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त ज्या शासनाचं अनुदान आहे तुम्हाला प्रतिमा, त्यांना हे अपात्र आहे. पी एम किसानची योजना फक्त पाचशे रुपये आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्याच्यामुळं तुम्ही ह्या योजनेस पात्र आहात. पी एम किसान ज्यांना चालू आहे ते हा फॉर्म भरू शकतात. आणि सरकारनं दुसरं सांगितलेलं आहे की ज्यांचं पी एम किसान चालू आहे त्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नाही, त्यांनी ऑफलाईन जरी फॉर्म भरून दिला तरी चालतो, परंतु आपण ऑनलाईन करून टाकायचा, ऑफलाईन देऊन टाकायचा, ज्यादा टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर आहे श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजना, जे आपण ज्याला पगार म्हणतो, संजय गांधी असेल, इंदिरा गांधी असेल, ही योजना आहे, ही योजनाला पंधराशे रुपये प्रतिमाह तुम्हाला मिळतात. मग ती विधवा असेल, परित्यक्ते असेल किंवा वृद्ध असेल, यांना जी पगारी येतात त्या पगारी ज्यांना चालू आहे त्यांनी हा फॉर्म भरूही नाही आणि तुम्ही पात्र पण होणार नाही. कारण की तुम्हाला पंधराशे किंवा पंधराशेच्या वरती ज्यांना प्रतिमाह पेमेंट येतं, शासनाचं अनुदान येतं, त्यांना ही योजना नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि त्यामुळे श्रावणबाळ, संजय गांधी निराधार हे ह्या महिला यासाठी पात्र नाही. त्याच्यानंतर नवीन लग्न झालेलं आहे, पतीचं राशन कार्ड आहे, चालेल का? मी आत्ता सांगितलं की पतीचं राशन कार्ड शासन म्हणतं टाका, परंतु तुम्ही जाऊन उत्पन्न काढून घ्या. माझ्यामध्ये उत्पन्न काढायचं आणि उत्पन्न अपलोड करून टाकायचं, ठीक आहे. हा प्रश्न मिटला. गाव हा आता सगळ्यात महत्त्वाचं टी सी आहे नावात बदल, आधारवर वेगळं नाव, टी सी वेगळं नाव, आधारवर वेगळी date of birth, T C वेगळी डेट ऑफ बर्थ. आता फॉर्म भरू का? आम्ही फॉर्म भरला चालेल का? किंवा आम्ही फॉर्म भरला तो अप्रूव्हल होईल का? हे हे बघा, तुम्ही टी सीवर नाव चेंज असेल आणि आधारवर नाव चेंज असेल तर माझं सांगणं आहे तुम्ही नाव अपडेट करून घ्या. तुमची डेट ऑफ बर्थ चेंज असेल तर तुम्ही डॉक्युमेंटमध्ये करेक्शन ठेवूच नका. कुठलंही डॉक्युमेंट असू द्या, तुम्ही डॉक्युमेंट क्लिअर करून घेत चला. जे नाव टी सीवर आहे ते नाव आधारवर राहू दे, जे ना डेट ऑफ बर्थ टी सीवर आहे ती डेट ऑफ बर्थ आधारवर राहू द्या ना. सरळ अपडेट करून घ्या ना, आधार अपडेट होतं ना. तुम्ही टी सीवरचं नाव आधारवर ठेवा, टी सीवरचं ना डेट ऑफ बर्थ आधारवर ठेवा. सगळं जे आधारवर आहे ते टी सीवर पाहिजे, टी सीवर आहे ते आधारवर पाहिजे. तुम्ही फॉर्म भरताना गडबड करू नका. एकतीस ऑगस्टपर्यंत तारीख आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त डॉक्युमेंट व्यवस्थित द्या, त्याचे नावात बदल न-, न-, नसला पाहिजे. आणि नावात जर बदल असला तर आधार अपडेट करून घ्या ना, नाव चेंज करून घ्या. हा झाला एक प्रश्न. याच्यानंतर आता अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म जमा करणं गरजेचंच आहे का? तर मी आत्ताच सांगितलं, फॉर्म जमा करणं गरजेचं आहे का, तर तुम्ही करून टाका जमा, काही अडचण नाही. फॉर्म जमा करायला काय लागणार आहे, ते झेरॉक्स अंगणवाडीवाल्याकडे देऊन टाकायचे, काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. फॉर्म तुम्ही अंगणवाडीकडे द्यावा हे असं मला वाटतं, कारण की एक समिती बसणार आहे, मी अगोदरच सांगितलं, ती समिती चेक करते वेळेस तुम्ही पात्र अपात्र ठरवण्याच्या वेळेस ऑनलाईनवर त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आला किंवा कळलं नाही काही, तर ते अंगणवाडी सेविकाकडून ऑफलाईन फॉर्म मागवणार तुमचं, त्याच्यावरती ते चेक करणार, तुमचं इन्कम असेल बरोबर दिलं का, व्हेरीफाय करणार. त्याच्यामुळे तुम्ही ऑफलाईन फॉर्म देण्यात काही प्रॉब्लेमच नाही ना, फॉर्म देऊन टाकायचा, काही प्रॉब्लेम नाही का. गावात तर अंगणवाडी सेविका जवळजवळच असताना देऊन टाकायचा फॉर्म. त्यानंतर हां, आता आम्ही तर सुरुवातीला फॉर्म भरला होता, परंतु आता शासनाने भरपूर बदल केले, आम्हाला परत फॉर्म भरावा लागेल का, हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही फॉर्म भरला, विषय संपला तुमचा. शासन काही अपडेट करीत राहील, काही करीत राहील, तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
शासन काही पण अपडेट करीत राहील, त्यांचं चालूच राहील, हे झालं ते, ते झालं ते, ते झालं ते. पण तुम्ही एकदा फॉर्म भरला का त्यात तुम्हाला अपडेट करायची काहीच गरज नाही. तुम्ही फक्त तुमचं नाव घेऊ सगळं व्यवस्थित केलं ना, संपला विषय. तुम्ही ज्यादा टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. ज्या दिवशी अप्रुव्हल येईल, पात्र अपात्र यादी ठरेल, तुम्ही पात्र होणार, त्यात काही काळजी नाही. तुम्ही नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही, नवीन फॉर्म भरता पण येत नाही, हे पण तुम्ही लक्षात असू द्या. तुम्ही एकदा फॉर्म भरला निश्चिंत राहायचं. पात्र अपात्राची वाट बघायची. अंगणवाडी सेविका तुमच्या याद्या लावणार आहे ग्रामपंचायतला पात्र अपात्रतेच्या, त्यावेळेस जाऊन बघायचं आपण पात्र आहे का. पात्र असलं सोडून द्यायचं विषय, अपात्र असलं का अपात्र आहे त्याचे काही कागदपत्राची पुत्र पूर्तता करावं लागणार आहे पंधरा दिवसात. आपण ते डॉक्युमेंट घेऊन ऑफिसला रेडी राहायचं. त्याच्यामुळे सांगतो ऑफलाईन फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे देऊन ठेवा. हा झाला एक मुद्दा. असे मुद्दे मित्रांनो भरपूर असे कन्फ्युजन यो योजनेबद्दल पहिल्यापासूनच राहिलेलं आहे, परंतु जेवढं आमच्याकडून सांगण्याचा प्रयत्न केला आम्ही यूट्यूबवर असेल, त्याच्यानंतर या योजनेविषयी ज्याला माहिती असेल त्यांनी, सगळ्याचे आभार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, सगळ्यांना शेअर करा, कारण की त्यांना पण माहिती झाली पाहिजे की काही प्रॉब्लेम असल्यावर कसं हँडल करायचं. आणि दुसरी गोष्ट, आता हा व्हिडिओ संपल्यानंतर लगेच तुम्हाला याच्या शेवटी एडिटचं ऑप्शन कसं आलेलं आहे हे तुम्हाला मी लगेच सांगणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ संपला की लगेच तुम्हाला एडिट कसं करायचं हे दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आपल्याला नारी शक्ती ॲप ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये खाली बघू शकतो तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपण यापूर्वी केलेले अर्ज ओपन होतील. आता इथं खाली आणि वरती पण दिलेले केलेले अर्ज, आता याला टच केल्यानंतर थोडा वेळ लागतो. हे बघा इथं तुम्ही जे अर्ज केलेले आहे ते अर्ज सगळे दाखवत आहे. अर्ज फक्त एकदाच एडिट होतं आहे, लक्षात असू द्या. कोणत्या पण एका अर्जावर क्लिक करून घ्या. इथं बघा S M S S M S verification done झालेलं आहे आणि त्याच्या बाजूलाच एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, परंतु एडिट फक्त एक वेळेस होतं. त्याच्यामुळं काळजीपूर्वक वाचा, आपण भरलेली माहिती योग्य आहे का, त्या माहितीमध्ये काही बदल करायचा आहे का. जर बदल करायचा असला तरच एडिटमध्ये जा, बदल करायचा नसला तर एडिटमध्ये जाऊ नका. आता मी सॅम्पल म्हणून फॉर्म दाखवला, यामध्ये फोटो आहे लाईव्ह, तो फोटो बरोबर आलेला नाही, त्यामुळे इथं फोटो दाखवत नाही. तर आपल्याला हा फॉर्ममध्ये फोटो अपलोड करावा लागणार आहे. हे बघा इथं अर्जदाराच्या कागदपत्रामध्ये फोटो दाखवत नाही, पण मग आपल्याला आता अर्जदाराचा फोटो अपलोड करावा लागणार. आता आपण दुसरा अर्ज बघू. दुसरा अर्ज बघा, इथं संपूर्ण फोटो वगैरे सगळं क्लिअर आलेलं आहे, सगळी माहिती एकदम ओके आहे, त्यामुळे एडिटमध्ये जाण्याची गरज नाही. आणि जर आपण एडिटमध्ये गेलो तर आपण एडिट करू शकतो. आता हे बघा, आपण इथं एडिटला क्लिक केल्याच्यानंतर माझ्या याच्यामध्ये ब्लॅक आलेलं आहे, कारण की एडिटची स्क्रीन दाखवत नाही, काहीतरी इश्यू असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा सिक्युरिटी रिझन असेल. आता एडिटमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला तिथं सगळी माहिती जसं तुम्ही फॉर्म भरता वेळेस होती तशी एडिट करता येणार आहे आणि फॉर्म फक्त एकच वेळेस एडिट करता येणार आहे, त्यामुळे माहिती व्यवस्थित बघा.
फॉर्म व्यवस्थित एडिट करा आणि तो सबमिट करा. सबमिट करते वेळेस एक जो नंबर तुम्ही दिलेला आहे तो त्याच्यावरती ओ टी पी येईल, ओ टी पी सबमिट करा आणि फॉर्म पाहिल्यासारखं तुमचा सबमिट होईल. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.